आणि आता एक राजकीय बातमी आहे. Beed जिल्ह्यामधील माजलगावचे आमदार Prakash Solanke यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. चपटी, कोंबडी, बकरे आणि लक्ष्मी दर्शन देऊन निवडणुका जिंकल्या जातात, आपल्याला यापुढे देखील असं करावं लागेल असं वक्तव्य सोळंके यांनी केलंय. त्याचबरोबर उमेदवारांनी दारुगोळा. दरम्यान Prakash Solanke यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय ते आपण पाहूया.
विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली, गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो शेवटच्या दोन दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं, हे सगळं पारम त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहेत तुम्ही. आता माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या आहेत.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख सध्या आपल्यासोबत आहेत. मोहसिन, Prakash Solanke यांचं हे वक्तव्य आता चांगलंच वादग्रस्त ठरतंय. चपटी, कोंबडी, बकरे आणि लक्ष्मी दर्शन असा सगळाच उल्लेख त्यांनी केला आहे.
सागर, हा व्हिडिओ आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीची कार्यकर्त्यांची बैठक होती आणि त्या ठिकाणी Prakash Solanke बोलत होते. मात्र बोलताना त्यांनी अत्यंत वादग्रस्त हे सगळे विधानं केलेले आहे. निवडणुकीसाठी काय लागतं आणि आपण आतापर्यंत काय केलं याचं उदाहरण तर देत होते. त्यात ते चपटी, दारू, कोंबडं ह्या सगळ्या गोष्टीचं विधान तर त्यांनी केलंच आहे, पण यासोबत आणखी एक वादग्रस्त विधान केलंय, ते म्हणजे आपल्याकडे काय दारुगोळा आहे याची माहिती देणं देखील गरजेचं आहे आणि बंदुकीच्या गोळ्या इथपर्यंत विधान सोळंके यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणानंतर विरोधक प्रचंड आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि यावरून आता निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील केली जाणार असल्याचं विरोधकांकडून सांगितलं जातं. त्यामुळे हा प्रचंड वादग्रस्त विधान म्हणता येईल. निवडणुकीत आपण बघतो की लोकशाही मार्गाने निवडणुका होतात.
नक्कीच मोहसिन, लक्ष्मण हाके देखील या संदर्भात आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी जोडले गेलेले आहेत. लक्ष्मणजी, आपलं स्वागत. सुरुवातीला मी Prakash Solanke नेमकं काय म्हणाले ते वक्तव्य तुम्हाला ऐकवतो.
विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली, गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो शेवटच्या दोन दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते.
कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं. हे सगळं पारम त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहेत तुम्ही. आता माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या आहेत. विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली, गावागावातल्या.
तर लक्ष्मण हाके, आपण Prakash Solanke यांचं हे वक्तव्य ऐकलेलं आहे. या वक्तव्यामध्ये म्हणजे जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा वेळी चपटी, कोंबडी, बकरे, त्याचबरोबर लक्ष्मी दर्शन आणि इतक्यावरच ते थांबले नाही तर दारुगोळा ठेवा कारण गोळ्या देखील घालाव्या लागतात असं वक्तव्य त्यांनी केलं.
हे बघा, Prakash Solanke जे बोललेले आहेत तोच त्यांचा खरा चेहरा आहे. काही दिवसापूर्वी मी एक Facebook पोस्ट लिहिली होती आणि त्या Facebook पोस्टमध्ये मी असं स्पष्ट म्हटलेलं होतं की मनोज जरांगेच्या आडून काही क्रूर राजकारणातले प्रस्थापित चेहरे आहेत की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी हव्या आहेत. मॅन मनी मसल पॉवर. आणि आता तर त्यांनी सगळं इसकटून सांगितलेलं आहे महाराष्ट्राला की काय काय करून आम्ही निवडणुका जिंकतो आहोत ते. मेरिट यांच्याकडे मुळात कसल्याच प्रकारचं मेरिट नाही. एक तर बापदाद्यांची घराणेशाही चालवायची आणि दुसरीकडे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि निवडणुका जिंकण्याचं तंत्र आत्मसात करायचं. मला वाटतं या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी घराणेशाही फोफावली ही कुठल्याही मेरिट विना हे अशा पद्धतीचे उद्योग करून आम्ही निवडणुका जिंकतो हे जे काही त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे हे प्रचंड लोकशाहीचा गळा घोटणारं हे त्यांचं आजचं वक्तव्य आहे आणि त्यांनी खरं ते सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांचं खरोखर या माणसांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण जनतेनं नेहमी अशा लोकांना पाठीशी घालणं आणि निवडणुका ह्या आपल्या प्रश्नासाठी असतात आणि प्रतिनिधी हे आपले प्रश्न सोडवण्यासाठी असतात, हे हे या लोकशाहीमध्ये पूर्णपणे हे कुठंतरी संपुष्टात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीचे गुन्हेगार आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुसंख्य चेहरे हे मॅन मनी मसल पॉवर, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, यांना सोशल जस्टिस, यांना सामान्य माणूस, आपण त्यांचे केअरटेकर आहोत, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढलं पाहिजे, त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत आणि मेरिटवरती निवडून आलं पाहिजे. बघा, देशाला स्वातंत्र्य मिळालं, महाराष्ट्र अस्तित्वात आला, रात्री उशिरा उशिरापर्यंत महाराष्ट्रात.
बरोबर आहे लक्ष्मणजी, मात्र Prakash Solanke यांचं वक्तव्य आता त्यांना चांगलंच वादात आणू शकतं, कारण फक्त चपटी, कोंबडे, बकरे यावरच ते थांबलेले नाहीये तर उमेदवारांनी दारुगोळा ठेवा कारण गोळ्या देखील घालाव्या लागतात असं वादग्रस्त वक्तव्य Prakash Solanke यांनी केलं. खूप खूप धन्यवाद लक्ष्मण हाके, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
तर Prakash Solanke यांचं आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेलं हे वक्तव्य त्यांना मोठ्या वादात आणू शकतं, कारण चपटी, बकरे, दारुगोळा असा सगळाच उल्लेख Prakash Solanke यांनी आपल्या या वक्तव्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे Prakash Solanke यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आणि यावरून आता Prakash Solanke यांच्या वक्तव्यावर पक्षश्रेष्ठींकडून नेमकी काय समज दिली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान Prakash Solanke यांनी नेमकं काय वक्तव्य केलं हे आपण पुन्हा एकदा पाहूया.
विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली, गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे. आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो शेवटच्या दोन दिवसात, कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं काप, हे सगळं फारम त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहेत तुम्ही. आता माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या आहेत.
आणि बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.